भारतीय बौद्ध महासभेद्वारे वर्षावास प्रवचन मालिका 2022 सांगता समारंभ सोहळा धम्मनगरी पिंपरी पेंढार येथे नुकताच संपन्न झाला. धम्म रॅलीचे उद्घाटन पिंपरी पेंढार गावच्या विद्यमान सरपंच आयुष्यमाननी सुरेखा वेठेकर यांनी धम्मरथाला पुष्पहार अर्पण केला व धम्म रॅलीला सुरुवात झाली. जुन्नर तालुक्यातील सुमारे 500 ते 600 बौद्ध उपासक, उपासिका, बालबालके उपस्थित होते. धम्मध्वजाचे ध्वजारोहण भारतीय बौद्ध महासभेचे पुणे जिल्हा संघटक व जुन्नर आंबेगाव तालुक्याचे पालकमंत्री रवींद्र अभंग यांच्या हस्ते संपन्न झाले. वर्षवास प्रवचन मालिकेमध्ये 19 गावांनी सहभाग घेतला होता. यावेळी भीमज्योत मैत्री संघाचे बाळासाहेब तपासे, अरविंद पंडित, राकेश ढोळस, बौद्धजन संघ जुन्नर तालुका यांचे विद्यमान अध्यक्ष के. बी. वाघमारे, जिजामाता कन्या छात्रालय यांची चेअरमन शांतू डोळस, राजेश पवार, अतिश उघडे, पिंपरी पेंढार गावचे माजी सरपंच रोहिदास वेठेकर, विद्यमान सरपंच सुरेखा वेठेकर, अजित कुटे आदी मान्यवर उपस्थित होते.